जयगडमध्ये विज्ञानाचा महोत्सव, गुणगौरव, संशोधन व पेटंट मार्गदर्शनाने रंगला प्रेरणादायी सोहळा. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला आणि संशोधन वृत्तीला चालना देणारा वार्षिक गुणगौरव सोहळा तसेच उद्बोधन वर्ग, संशोधन व पेटंट मार्गदर्शन कार्यक्रम व्ही टी सी जयगड येथे उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. रत्नागिरी जिल्हा विज्ञान शिक्षक मंडळ, जे एस डब्ल्यू फाउंडेशन व माध्यमिक शिक्षण विभाग रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमास जे एस डब्ल्यू फाउंडेशनचे आर्थिक सहकार्य लाभले. विविध स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. विद्यार्थी व शिक्षकांसाठी विविध गटांमध्ये स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. गड किल्ले प्रतिकृती स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे दहा हजार रुपये पारितोषिक S P M high school Chiplun यांनी पटकावले. शिक्षक गटातील पीपीटी स्पर्धेत अलोरे हायस्कूलच्या श्वेता केळकर यांनी प्रथम क्रमांक मिळवला. रील मेकिंग स्पर्धेत श्री आनंदराव पवार कनिष्ठ महाविद्यालय खेड चिपळूण येथील कुमारी वेदिका हरवडे विजेती ठरली, तर निबंध स्पर्धेत श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेड येथील अनुष्ठा भांबेड हिने प्रथम क्रमांक पटकावला. प्रत्येक स्पर्धेत प्रथम तीन क्रमांकांसोबत दोन उत्तेजनार्थ पारितोषिके देण्यात आली. यासोबतच रत्नागिरी जिल्ह्यातील आदर्श छंद उपक्रम स्पर्धेत सहभागी शाळांचा व वर्षभर विज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अनिल दधीच होते. मंचावर माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी दीपक मिंगाने, युवा संशोधिका अंकिपा नगरकर, विज्ञान मंडळाचे अध्यक्ष सुदेश कदम व कार्यवाह सुभाष सोकासने उपस्थित होते. प्रास्ताविकात सुदेश कदम यांनी वर्षभर राबविण्यात आलेल्या विज्ञान उपक्रमांचा आढावा घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गणेश कुलकर्णी, श्री घुटुकडे, श्री पाटील, राजू जानकर, श्री पुराणिक, राजाभाऊ मुंढे, सुनीता बेलोसे, दामिनी भिंगारडे, मीना कोळपे तसेच श्रीमती योगिता महाकाळ व श्रीमती संपदा धोपटकर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन इम्तियाज सिद्दीकी व प्रियंका चव्हाण यांनी केले. आभार सुभाष सोकासने यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.